मी मराठी.
नमस्कार, MASHALNEWS network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या तर्फे आज पाचबत्ती पालघर येथे अ, आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकत असाल.
खाली डोकं वरती पाय.
आपण पाहू शकत असाल, अ, राज्य शासनाच्या पहिलीपासून अ, हिंदी या भाषेचा अ, अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यासाठी जो काही घाट घातला जात आहे, या विरोधामध्ये शिवसेनेतर्फे अ, इथे आज पाचबत्ती परिसरामध्ये पालघरमध्ये अ, आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकत असाल.
मुंबई आपल्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची. मुंबई आपल्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. केंद्र सरकार, केंद्र सरकार.
महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषा, हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती. कोणाचा? ही ताकद कोणाची?
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषा, महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषा.
अरे उद्धव साहेब अंगार है.
हमसे जो हमसे जो टकराएगा
आपण पाहिलं असेल, शिवसेनेतर्फे पालघरमध्ये हा हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये जो आहे अ, एक आंदोलनाचा भाग म्हणून पाचबत्तीवर इथे हा जमाव जमलेला आहे. शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते या हिंदी सक्तीला विरोध करण्यासाठी एकवटलेले आहेत. आपण पाहू शकत असाल.
मराठी माणूस जागा हो, मराठी माणूस जागा हो, मराठी माणूस जागा हो. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी, नहीं चलेगी.